तर बिग बॉसच्या ना सहाव्या आठवड्याला आता सुरुवात झालेली आहे आणि फायनली ती लोक जोड्यातून सुटलेले आहेत. म्हणजे प्रत्येक जण आता इंडिव्हिज्युअल खेळायला स्टार्ट करणार आहे, कारण भाऊच्या धक्क्यावर ना त्यांची चांगल्याच त्यांना चांगलेच मैत्रीचे झटके भेटलेत. म्हणजे त्यांची चांगलीच कान उघडणी झाली की कोण कसा आहे आणि कोण कोणाबद्दल काय विचार करतोय. आणि भाऊच्या धक्क्यावर ना त्यांना हे पण दाखवण्यात आलं की अख्खा महाराष्ट्र त्यांच्या डायलॉग्सला घेऊन, त्यांच्या स्टाईलला घेऊन, म्हणजे ते घरात जे काय काय बोलतात त्यांना घेऊन काय रील बनवतोय किंवा काय ऍक्ट वगैरे करतोय. आणि त्या सगळ्या ज्या रील्स होत्या त्या घरच्यांनी खूप एन्जॉय केला. आणि आता घरात सुद्धा म्हणजे सदस्यांनी सुद्धा स्वतःबद्दल ऍक्ट करायला सुरुवात केलंय. म्हणजेच आजचा प्रोमो तुम्ही पाहिलात का, त्यात असं दिसून येतंय की सूरजने ना अरबाजची ऍक्टिंग केली आणि जान्हवी म्हणजे निक्की बनलाय आणि डीपी दादा त्यांच्यात मध्यस्थी करतोय. म्हणजे तो जो सीन होता ना अरबाज आणि निक्कीच्या फाईटचा, तो सीन यांनी इथे रिक्रिएट केलाय. म्हणजे सूरज असा म्हणतोय की डीपी दादा प्लीज या निक्कीला घेऊन जा माझ्या समोरून, आणि जान्हवी तिथे निक्कीची ऍक्टिंग करते की नाही मला अरबाजच्याकडे जाऊ दे वगैरे. अशा यांच्या गमती जमती स्टार्ट झालेत. म्हणजे पहिलाच दिवस आणि या आठवड्याच्या सुरुवातीला यांची अशी मस्ती वगैरे स्टार्ट झाली. तर त्यांची जी ही मस्ती आहे आणि ह्या ज्या गमती जमती आहेत त्या आठवड्याभर अशाच राहतील का, आणि त्यांची जी ही मैत्री आहे ती टिकेल का? तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.